पुढील स्टेशन मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. कृपया गाडीतून उतरताना गाडीचे पायदान व फलाटामधील अंतरावर लक्ष द्या.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prabhakar Bhanshe आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजत असेल मी कुठे जात आहे. तर मित्रांनो, मी जात आहे kala ghoda art festival explore करण्यासाठी. तर आत्ता जस्ट मी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस रेल्वे स्टेशनच्या बाहेर आलेलो आहे आणि इथून तुम्हाला तिथे पोहोचण्यासाठी साधारणपणे 1.5 किलोमीटरचं अंतर आहे. तुम्ही रिक्षाने जाऊ शकता शिवाय चालत जाऊ शकता. इथल्या साऊथ मुंबईच्या हेरिटेज बिल्डिंग पाहत पाहत तुम्ही चालत जाऊ शकता, तुम्हाला जर वेळ असेल तर. पण मला आता वेळ नाही आहे, मी आता इथून रिक्षा पकडून जाणार आहे. बघूया आता शेअरिंग रिक्षा असेल शेअरिंग आहे, नाही तर बस असेल तर बसने जाणार आहे. तर चला आता जाऊया. हे बघा, हा CSTच्या बाहेरचा आहे ना BSTचा डेपो आहे आणि इथून तुम्हाला आहे ना काला घोडासाठी 116 नंबरची बस पकडून जावं लागणार आहे. शेअरिंग रिक्षा इथून टॅक्सी आहेत, पण तिथे माणसं कमी आहेत, त्याच्यामुळे आता मी बसने जात आहे. मित्रांनो, फायनली आपण 116 नंबरची बस पकडून आता जात आहोत काळा घोडा या तिथे काळा घोडा आर्ट फेस्टिवलसाठी.
जसं मगाशी म्हटल्याप्रमाणे CSTवरून तुम्ही काळा घोडा जाताना या हेरिटेज बिल्डिंग तुम्ही पाहत जाऊ शकता. तर ही आहे रिझर्व्ह बँकेची बिल्डिंग. शिवाय पुढे आहे ही टाऊन हॉलची बिल्डिंग, ज्या हेरिटेज या कॅटेगरीमध्ये गणल्या जातात, ज्या इंग्रजांच्या काळातल्या ह्या इमारती आहेत.
तर मित्रांनो, आपण फायनली काळा घोड्याच्या जवळ आलो आहोत. माझ्या पाठीमागे पाहू शकता, इथून सुरुवात होते. तुम्हाला जर कला, नाट्य, नृत्य आणि संस्कृतीची आवड असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खास असणार आहे. तर चला जाऊया आतमध्ये. जाण्यासाठी चेकिंग करून आतमध्ये पाठवत आहे. बघा, इथे स्कॅन करून रजिस्टर फ्री एंट्री घ्यावी लागणार आहे आपल्याला. चला आता मी सुद्धा स्कॅन करतो. इथे एंट्री फ्री आहे इथे. मित्रांनो, 116 नंबर बस पकडून लायन गेटला उतरायचं आहे आणि तिथून आता आपण आतमध्ये प्रवेश केलेला आहे. एंट्री फ्री आहे. तुम्हाला एक QR code scan करून जस्ट रजिस्टर करून आतमध्ये यायचं आहे. आतमध्ये आल्यानंतर बघू शकता, बरीच आजचा पहिला दिवस आहे, त्यामुळे बरीच लोक आलेली आहेत. इथे बघू शकता काळा घोडा बनवलेला आहे आणि तिथे जाऊ तिथे बसून ते सेल्फी लोक काढत आहेत, फोटो सुद्धा काढत आहेत. तर कपड्यांचे स्टॉल सुद्धा लावलेले आहेत. हे बघा, सगळे लेडीज पासून जेंट्स पासून सगळे कपडे आपल्याला इथे भेटतील आणि सगळ्या कलाकुसरीच्या वस्तू इथे भेटतील आपल्याला. हे बघा, हा घोडा बनवलेला आहे, वेव हॉर्स बनवलेला आहे, मला वाटतं वनपाडा आपण बनवलेला आहे. मुंबई इथे बघू शकता, बेस्ट आणि टॅक्सीचे सगळ्या प्रतिकृती बनवले आहेत आणि हे सगळी मुंबई नगरीची प्रतिकृती बघू शकता. थोड्या टॉवरच्या टॉवर बिल्डिंग आहेत, आतमध्ये रिक्षा आहेत, छोट्या छोट्या रिक्षा आहेत, गाड्या आहेत.
इथे बघा मुंबईची लोकल बघू शकता आणि हे सेंट्रल रेल्वे इथून बघू शकता मुंबईची प्रतिकृती.
काळा घोडा आर्ट फेस्टिवलची सुरुवात 1999 साली झाली. या फेस्टिवलला देशातील नावेदित आणि प्रसिद्ध कलाकार एकत्र आणण्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलं जातं. विशेष म्हणजे इथे तुम्हाला भारतातील विविध राज्यांच्या हस्तकलेपासून ते जागतिक दर्जाच्या परफॉर्मन्सपर्यंत सर्व पाहायला मिळतं. हा फेस्टिवल फक्त एक प्रदर्शन नसून कला आणि सांस्कृतिक वारशाचा उत्सव आहे. तर मित्रांनो, CST पासून इथपर्यंत कसं पोहोचायचं हे तुम्हाला मी आधीच सांगितलं आहे. आणि इथे दुसरा पर्याय म्हणजे चर्चगत रेल्वे स्टेशनपासून जर तुम्हाला इथे यायचं असेल तर 1.3 किलोमीटर अंतर आहे. तिथून तुम्ही चालत किंवा बसने सुद्धा येऊ शकता इथे.
आणि चपला बघू शकता, कलरफुल चपला आहे, खूप छान वाटतात बघायला. हे बघा, सगळ्या अशा कलाकुसरीच्या वस्तू आपल्याला इथं पाहायला भेटतील आणि लोक शॉपिंग सुद्धा करत आहेत. काला घोडा आर्ट फेस्टिवल मध्ये आपल्याला घोडेच घोडे पाहायला भेटतील. तर बघू शकता इथे सफेद घोडा आहे, ते बघा कावळा घोडा असं लिहिलंय, मधला वर हाईट केलेला आहे. मुख्य काळा घोडा पुढे आहे, तुम्हाला दाखवतो पुढे गेल्यानंतर. पण इथे बघू शकता कावळे पण आहेत इथे, कावळ्यांच्या सगळ्या प्रतिमा आणि त्यांच्यामध्ये हा मोठा घोडा आहे.
या फेस्टिवलमध्ये आपल्याला कला, क्राफ्ट, सिनेमा, नाटक, नृत्य, साहित्य आणि संगीत अशा विविध प्रकारच्या कार्यक्रमांचा आनंद लुटता येतो. आज पहिला दिवस आहे, त्यामुळे स्केच करणारे आज सध्या तरी इथे नाही आहेत, बहुतेक उद्या येतील. कारण का गेल्या वर्षी मी एक व्हिडिओ बनवला होता, इथे स्केच करणारे खूपसे असे इथे रस्त्यामध्ये बसले होते. शिवाय लहान मुलांसाठी खास सेक्शन ठेवण्यात येते इथे, त्यांना वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये सहभागी होण्याची संधी मिळते. फेस्टिवलच्या स्ट्रीटवर लावण्यात आलेली इनोव्हेटिव्ह इन्स्टॉलेशन पाहणं तरी एक पर्वणीच आहे. आणि हो, खास म्हणजे जर तुम्हाला स्वतःची गाडी घेऊन इथे येण्याचा विचार करत असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, काळा घोडा परिसरात पार्किंगसाठी जागा उपलब्ध नाही आहे. तुम्हाला गाडी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या पार्क परिसरातच तिथे तुम्हाला पार्क करून इथे यावं लागेल.
इथे मध्ये छान असं सिल्वर रिफ्लेक्शन बनवलेलं आहे, सुंदर आहे. कलाकृतीचं नाव आहे हाफ अँड होल. एक लेडी कैचीला धरून आहे.
मित्रांनो, हा आहे मुख्य काळा घोडा. इथे काळा घोड्याचे स्टॅच्यू इथे उभारलेला आहे. हा फेस्टिवल आयोजित होणाऱ्या ठिकाणाचा इतिहास तितकाच रंजक आहे. काळा घोडा परिसर हा जहांगीर आर्ट गॅलरी आणि ससून लायब्ररीजवळ आहे. ब्रिटिश काळात येथे काळ्या घोड्याचा पुतळा होता. जिथे आता हा काळा घोडा आहे तिथे काळ्या घोड्याचा पुतळा होता. महाराष्ट्र सरकारने 1965मध्ये ब्रिटिश राज्यकर्त्यांचे पुतळे हटवले. आपल्याला फक्त या काळ्या घोड्याचा पुतळा पाहायला मिळतोय.
इथे बंगाल पट्टचित्र आणि कालीघाट पेंटिंग हे पश्चिम बंगालची कलाकृती आहे, तो बघू शकता. छान छान फोटो सुद्धा आहेत. आणि बघा फॅन आहे डिझाईन वाला. इथे नाजरी आर्ट, नाजरी आर्टच्या सगळ्या ज्वेलरी आहेत, तुम्ही बघू शकता. आप है कितने कम से कम स्टार्ट कितने से?
500 से.
500 से और लास्ट में
18,000.
18,000. मित्रांनो बघू शकता हे सगळ्या ज्वेलरी आहेत. 500 ना, 500 मिनिमम. कमीत कमी 500 पासून ते 18,000पर्यंत इथल्या ज्वेलरीज आहेत, ते बघू शकता. इथे स्टॉलचं नाव आहे नाजरी आर्ट्स आहे, दिल्लीवरून आला हा स्टॉल्स आहे. Mohan Sanji art Uttar Pradesh, Sanji art no photo बोलतो. आर्टेरा ज्वेलर्स आहे मध्य प्रदेशचा, इथली ज्वेलरी बघू शकता आपण.
Sir, please come in.
Thank you.
This is handmade jewelry, natural clay, natural clay, processed
अच्छा, हे हँडमेड jewellery आहे, hand natural clay. Okay, अच्छा, कम से कम कितने से स्टार्ट है और मैक्सिमम कितना है?
artist. <laughs> तो it depends आपको कैसा चाहिए.
Artist, हाँ,
It depends on the work हिसाब से रेट्स.
अच्छा अच्छा, okay okay. तो बघू शकता हे हँडमेड आहेत सगळ्या, प्युअरली हँडमेड आहेत. इथे कानातले आहेत, इथे काय पर्स आहेत बघा. कितने का ये?
1000,
मग कम से कम कितने से स्टार्ट है?
800,
800 और मॅक्सिमम 1500.
1500,
1500, अच्छा हां, कमीत कमी 800 पासून 1500 पर्यंत या सगळ्या वस्तू भेटतील.
1500 तक है.
बघू शकता सगळ्या लहान मुलांच्या सगळ्या आहेत, पर्स पासून बघा पाळण्यापासून सगळं. स्टॉलचं नाव आहे मुंबई पोलीस. आणि इथे बघू शकता छोट्या छोट्या फ्रेम, छान अशा फ्रेम्स आहेत.
पहना इसलिए बाकी ये
कितीला आहेत? 300, 300 पासून स्टार्ट आहेत. बघू शकता छान आहेत, ब्लॅक अँड व्हाईट आहेत.
हाँ, तो फिर बस कोई दिक्कत
मुंबईचं गेटवे पासून सगळे बघा, फ्रान्स आहे, टॉवर आहे, बाकी सगळे पेंटिंग्स आहेत इथे.
पहना इसलिए नहीं, बाकी फिट आएगा. तो फिर सारा ही यूज बराबर है.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. इथं टॅक्सीचा केक बनवलेला आहे, ओरिजिनल केकचा नाही आहे पण केक सारखं कलरिंग केलेलं आहे. बघा हात लावून केक नाही आहे.
मित्रांनो, बरेचसे स्टॉल पाहून झालेत आणि इतर कलाकृती सुद्धा पाहून झालेले आहेत. अजून जरा जाऊन बघूया कोणकोणते स्टॉल्स आहेत ते. थोडेफार स्टॉल पाहिले तर चला जाऊया. लकी हँडीक्राफ्ट, हे सगळे हँडीक्राफ्ट आहेत, बघू शकता हँडक्राफ्ट आहेत.
हा फेस्टिवल फक्त कलांचा उत्सव नाही, तर विविधतेचा आणि सर्जनशीलतेचा उत्सव आहे. येथे येणे म्हणजे नव्या कल्पनांना जन्म देणे, नव्या कलाकारांना प्रोत्साहन देणं आणि कलात्मकतेचा आनंद घेणं आहे. त्यामुळे तुम्ही जर अद्याप या फेस्टिवलला आला नसाल तर यंदा नक्की आज येऊन येता हा फेस्टिवल पहा.
इथे सगळं हँडीक्राफ्ट सगळ्या वस्तू आहेत, बघू शकता.
1000ला या, 1000ला, 1000ला या बघा.
हत्ती कसं आहे? आता हत्ती कसं आहे? 350चा हत्ती आहे. घुबड आहे, सगळे आहेत, हत्ती आहेत, वेगवेगळ्या प्राण्यांचे सुद्धा हे बनवलेले आहे. आणि संदूक आहे, बाऊल आहेत, इथे बॅग आहेत छान छान अशा, बघू शकता. ते आपल्याला हँडलूम साडीज भेटतील.
मेरे दोस्त ने मुझे बोला, इसलिए बोला.
हँडलूम साड़ी कितने से स्टार्ट है?
क्या साड़ी?
हाँ,
साड़ी 2000, 1800.
मिनिमम कम से कम 2000 से, 2000 पासून स्टार्ट आहेत. और मॅक्झिमम कितने का है? 22,000. आणि जास्तीत जास्त 22,000पर्यंत आपल्या इथे साड्या भेटतील. आणि सगळ्या हँडलूमच ना? अच्छा, उत्तर प्रदेश से बनाया है, वेस्ट बंगाल. अच्छा, पश्चिम बंगालमध्ये बनवलेलं आहे. आणि आता इथला स्टॉल इथे आलेला आहे, बघू शकता. तांती क्राफ्ट पश्चिम बंगालवरून आलेलं आहे. सगळ्या हँडलूम साड्या आहेत इथे. थोडाफार बघू शकता, यांच्या पेंटिंग्स बघू शकता. सगळं विकायला ठेवल्यात का? कमीत कमी किती पण 2000 बघू शकता. 2000 पासून कमीत कमी स्टार्ट आहेत तिथल्या पेंटिंग्स. हा लेदर पपेटरी आंध्र प्रदेशचा शॉप आहे, इथे बघू शकता.
सर्व दिले सर्व
सगळ्या देवदेवतांचे सगळे फोटोज आहेत इथे.
सकाळपासून
ग्रुप डॉल तामिळनाडूचा स्टॉल आहे. छोट्या छोट्या बावल्या बघू शकता, सुंदर दिसायला छान वाटतात. ये डॉल कम से कम कितने से स्टार्ट है?
200 से स्टार्ट,
200 से और मॅक्झिमम
1200।
1200. तर मित्रांनो बघू शकता इथे सुंदर अशा बावल्या आहेत. 200 पासून स्टार्ट आहेत आणि 1200 पासून लास्ट आहे, 1200 लास्ट आहे. कलेक्शन बघू शकता बावल्यांचं. सब कपडे काय नाही, फॅब्रिक.
सिर्फ फैब्रिक।
अच्छा, फॅब्रिक पासून बनवलेले सगळे कपड्याचे आहेत. इथे देश विदेशातून लोक येत असतात फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफीसाठी. इथे बघू शकता हिमालयन ब्लूम्स उत्तराखंडचे हे स्टॉल आहे. हे सगळे कपड्याचे बनवलेलं आहे. सुंदर अशी कलाकृतीचं बनवलेलं बघू शकता. हे हँडमेड आहे ना? अच्छा, हे सगळं हँडमेड आहे. कम से कम कितने से स्टार्ट है?
सॉरी,
कम से कम कितने से स्टार्ट है
कम से कम 300 से स्टार्टिंग है, मैक्सिमम is 1800।
और मॅक्झिमम? 1800. बघा बघू शकता 300 पासून स्टार्ट आहे आणि 800 पर्यंत, मॅक्झिमम 2000, जास्तीत जास्त 2000 पर्यंत इथल्या किमती आहेत.
तो 2000 मैक्सिमम।
तर बघू शकता इथे ओडिसा पटचिता पेंटिंग आहे. हे सगळी पटचिता पेंटिंग ही ओडिसाचे आहे. मणिपूर हस्तशिल्प आहेत बघू शकता. बघा इथे टोपी पण आहे. हे किससे बना है? ग्रास. अच्छा हा, आता आता हे गवतापासून बनवलेलं आहे बघू शकता. तिथे टोपी सुद्धा आहे आणि वेगवेगळ्या बॅग्स पण आहेत आणि हाताने सगळ्या बनवलेल्या आहेत. कम से कम कितने से स्टार्ट है और मॅक्झिमम कितने है? 650 मिनिमम, 650 कमीत कमीत आहे. और मॅक्झिमम कुछ आयडिया है? अच्छा, तिला माहीत नाही, जाऊ दे, त्याला मला आठवत नाही. पण 650 पासून इथे कमीत कमीत आपल्याला वस्तू भेटू शकतात. सगळ्या हँडमेड आहेत. तर मित्रांनो फायनली काळा घोडा आर्ट फेस्टिवल आपलं पूर्णपणे पाहून झालेलं आहे. आज पहिला दिवस आहे, तर हा 2 फेब्रुवारीपर्यंत असणार आहे, म्हणजे साधारणपणे 9 दिवस काळा घोडा आर्ट फेस्टिवल असतं. तर आणि हा फेब्रुवारीचा आहे ना पहिल्या शनिवारी असतो, पण ह्या वर्षी जानेवारीच्या शेवटच्या शनिवारी चालू झालेला आहे. तर लवकर लवकर या आणि इथल्या कलेचा पाहण्याचा आनंद लुटा. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला एक छोटंसं घंटीचं बटन आहे ते प्रेस करा, जेणेकरून पुढच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला प्राप्त होतील. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.